O B C आरक्षणाच्या मुद्द्यावरून सोलापुरात लक्ष्मण हाके यांनी तीव्र टीका केली आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यावर सडकून टीका केली आहे. हाके म्हणाले, अजित पवार यांनी यशवंतराव चव्हाण यांचे नाव घेऊ नये, तर शरद पवार यांचा वारसा सांगू नये. ते पोल्ट्री कामगार शोभतात. युपीएससी अधिकाऱ्यांना धमकी देणे शोभत नाही. अमोल मिटकरी हा रॉकेल चोर असून मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएट झालेला, त्याला वरिष्ठ सभागृहात पाठवून अपमान केला असे हाके यांनी म्हटले. कुणबी ओबीसी आरक्षण प्रकरण कोर्टात जाईल, सुनावणी होईपर्यंत पंचायत राज निवडणुका हे निवडणुकांसाठी केले का? तात्काळ स्टे घेणे गरजेचे अशी मागणी हाके यांनी केली. मिटकरी हा नकलाकार असून समाजाला टार्गेट करतो. अजितदादा हा पाळलेला श्वान रोखा, अन्यथा तोंड काळे होईल अशी धमकीही हाके यांनी दिली. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आरक्षण उद्ध्वस्त करणार असाल तर आम्ही तुम्हाला कसे उद्ध्वस्त करायचे ते ठरवू असे म्हणत हाके यांनी आंदोलनाची हाक दिली. पाहूया ते काय म्हणाले.
आता अजितदादांनी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नये, अजितदादा पवारांनी शरदचंद्रजी पवारांचा वारसा सांगू नये, कारण अजितदादा तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. एका यू पी एस सी देणाऱ्या मुलीला जर तुम्ही तिच्यावरती अशा पद्धतीनं दादागिरीची भाषा करत असाल, ए मी कोण बोलतोय, ए थांब, ही जी भाषा आहे ही अजितदादांनी सुधारावी. आणि जर तुम्हाला भाषा सुधारायची होत नसेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नका. तुम्हाला बाबासाहेब वगैरे हे तर कळणारच नाही, तेवढी तुमची कुवत नाही, तेवढी लायकी नाही, तेवढं तुमचं शिक्षण नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काय जमतं? तुम्ही एका बाजूला सारथीला हजारो कोटी रुपये देता आणि महाज्योतीची पोरं जर प्रश्न घेऊन गेला तर तू पी एच डी करून काय दिवा लावणार आहेस असा प्रश्न उपस्थित करता. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात जो अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर तुम्ही त्याला वरिष्ठ सभागृहात पाठवलं, त्या वरिष्ठ सभागृहाचा तुम्ही अपमान केलाय. या अमोल मिटकरीमुळं अजितदादा पवार तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार? परत माफी मागतोय हा, याचं शिक्षण किती? हा मुक्त विद्यापीठातनं ग्रॅज्युएट झालाय आणि तुम्ही याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलंय. ह्याला यू पी एस सीचा लॉंग फॉर्म माहिती आहे का या अमोल मिटकरीला? कुठल्या तरी समाजाला टार्गेट करणं हे एवढं त्याला जमतं. हा नकलाकार आहे. ह्या अमोल मिटकरीवर बोलण्या एवढा खरंच तो मोठा नाही. आणि अजितदादा पवार तुम्हाला हा तोंड काळं करायला लावणार. ह्या तुमच्या पाळलेल्या श्वानाला आवरा, हे माझं अजितदादांना सांगणं आहे. नाहीतर तुम्ही एवढ्या अडचणीत याल की आज लिहून घ्या माझ्याकडं. हे बघा, तोपर्यंत जोपर्यंत हे कोर्टात प्रकरण जाईल त्याच्यावर सुनावण्यावर सुनावण्या होतील आणि त्या सुनावण्या येईपर्यंत उद्या पंचायत राजची निवडणूक आहे, उद्या एम पी एस सीच्या एक्झाम आहेत, रिक्रुटमेंट आहेत, त्या लोकांचं काय? त्यामुळं मग निवडणुकीसाठी वगैरे असं काय केलंय का? हे असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं इमिजिएट ह्याला स्टे घेणं, एका बाजूला न्यायालयीन लढाई आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई, ओबीसीना एकत्र करणं, ओबीसीना जागं करणं आणि आपलं आरक्षण संपलं हे समजावून सांगणं हे आज रोजी आपलं कर्तव्य.